आपले सर्वांच्या परिचयाचे देवीदास भास्कर, राहणार चिचपाणी, ते आपल्या भिल्ल समाजासाठी भरपूर त्यांचं कार्य चालू आहे, हे आपलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांची मुलगी, लक्ष्मी नावाची मुलगी, ही आता पशुधन पर्यवेक्षक या पदावर तिची नियुक्ती झालेली आहे आणि तिची नियुक्ती जिल्हा परिषद नागपूरकरिता झालेली आहे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही सर्व पोरं आणि पोरी जे आता पदवीधर झालेले आहेत, तर तुम्ही फक्त MPSCच्या मागं लागता, MPSC, UPSC. परंतु त्या MPSC आणि MPSC व्यतिरिक्त पण जे पद असतात, आरोग्य पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि हे पशुवर्धन पर्यवेक्षक, तलाठी अशा पदावर पण तुम्ही लक्ष द्या. फक्त MPSCच्या किंवा UPSCच्या मागे लागू नका. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.